नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज मोजे पुजारवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य दुसा बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मंडळी, आजच्या मोजे पुजारवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासूर देखील आला होता. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या सेमीला पळाला व सेमीमध्ये बकासूरची हार नक्की कशामुळे झाली ते. तर मंडळी, आजच्या या मोजे पुजारवाडी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व चाळीसगावच्या राजाची गाडी ही सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक पाचमधून लागली होती. मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व चाळीसगावचा राजा सेमीला पाहण्यासाठी खालती गेले. कालांतराने सेमीचा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व राजाची सुट्टी खूप सुंदररीत्या झाली. मंडळी, या सेमी क्रमांक पाचमध्ये काटाकीर लढत चालू होती. रायफल, बकासूर व रोमन या तीन गाड्यांमध्ये चुरशीची लढत चालू होती. कोण कोणाला कमी नव्हते. सर्वच गाड्या जबरदस्तरित्या पळत होत्या. मात्र शेवटच्या क्षणाला शिरसवडीची रायफल व बाब्याच्या गाडीला जबरदस्तरित्या गॅस लागला आणि त्यामुळेच थोडक्यासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व राजाची या सेमीला हार झाली. तर मंडळी, काही हरकत नाही, कारण आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व चाळीसगावचा राजा देखील खूप सुंदररित्याच पाहिले होते. मात्र खेळ म्हटला की हार जीत ही होत असते. त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मंडळी, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.